सध्या सगळीकडे एकच चर्चा सुरू आहे, ती म्हणजे प्रयागराज येथे सुरू असलेल्या महाकुंभची. आणि चर्चा तर होणारच, कारण 144 वर्षांनंतर हा योग आलेला आहे. कुंभमेळ्यासाठी ज्या प्रचंड संख्येने भाविक गोळा होतात, त्या तितक्या संख्येने क्वचितच पृथ्वीवर दुसऱ्या कुठल्या धार्मिक बाबीसाठी माणसं गोळा होत असावी. कुंभमेळा म्हणजे काय, तर एका ठराविक आवर्तन काळानुसार पवित्र नद्यांच्या तीर्थक्षेत्री भरणारा हिंदू भाविकांचा मेळा. या मेळ्यांचं स्थान चार तीर्थक्षेत्रांदरम्यान फिरत राहतं. आता अर्धकुंभ, पूर्णकुंभ आणि महाकुंभ म्हणजे काय ते समजून घेऊ. तर अर्धकुंभ हा दर 6 वर्षांनी येतो. प्रयागराज व हरिद्वार या पवित्र स्थानांमध्ये तो बदलत असतो. पूर्णकुंभ हा दर 12 वर्षांनी संपन्न होतो आणि तो चारही पवित्र स्थानांमध्ये फिरतो. आणि महाकुंभ म्हणजे जो अतिशय दुर्मिळ आणि भव्य असा योग असतो. 12 वर्षांच्या पूर्ण कुंभांच्या 12 चक्रांनंतर हा योग येतो.